ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर मंदिर व शाह जहूर अली दर्गा शेजारी असलेल्या ॲडव्हेंचर पार्क येथील डीजे बंद करण्याची मागणी वीरशैव विजनच्या वतीने पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे वीरशैव विजन उत्सव समितीचे अध्यक्ष विजयकुमार बिराजदार यांच्या हस्ते व संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले सहकार्याध्यक्ष राजेश नीला कार्यकारिणी सदस्य गंगाधर झुरडे सोशल मीडिया प्रमुख अमित कलशे यांच्या उपस्थितीत हे निवेदन देण्यात आले नमस्कार मी वीर शिवजन उच्च समितीचे अध्यक्ष विजयकुमार बिराज बोलतो आज आम्ही या ठिकाणी मान्य कमिशनर साहेब एम राजकुमार यांना एक निवेदन डो निवेदन यासाठी दिलं जाणार की सिद्धेश्वर मंदिर परिसरात जो ॲडव्हेंचर पार्क झाला आहे त्या ॲडव्हेंचर पार्कमधून रोज संध्याकाळी अतिशय कर्कश आवाजात पिक्चरचे गाणे लागले जातात आणि त्यामुळं मंदिराच्या पावित्राने बाजूलाच असलेला मुस्लिम शाहू शाहूजारी दर्गा ह्या ठिकाणी जे मंदिरात परिसरात दर्शनासाठी येतात आणि ध्यान करण्यासाठी किंवा समाधीसाठी येतात लोकं त्या लोकांचं पावित्र्याने त्यांना ध्यान लागण्यास जरा अडचण होती आणि ते अडचण ध्यानात घेऊन आम्ही वीर शिवजन्यने ह्या विषयावर डॉक्टर एम राजकुमार यांना भेटून असं निवेदन दिलं की त्या जे त्याच्यावर जे आपण मध्य डी जे आणला होता सोलापूर शहरात त्याच पार्श्वभूमीवर ह्यासुद्धा ॲडव्हेंचर पार्कच्या संबंधित चालकावर योग्य ते कार्य करून त्याच्यावर पूर्ण बंदी आणावी आणि आम्हाला सर्व सिद्धेश्वर भक्तनांनी सोलापूर वाशिना ह्या कर्कश आवाजापासून मुक्तता द्यावी असे मी त्यांना निवेदन देण्यात आलं आहे महापालिकेने स्मार्ट सिटी अंतर्गत ॲडव्हेंचर पार्क उभे केले त्याचा हेतू हा होता की लहान मुलांना शांत अशा नैसर्गिक वातावरणात मनोरंजन व्यायाम आणि निसर्गाच्या जवळ जाण्याचा अनुभव मिळावा त्यासाठी तिथे लाईन रॉक क्लाइंबिंग रोप कोर्सेस अडथळ्यांच्या शर्यती उपलब्ध करून देण्यात आल्या पार्क चालवायला घेतलेल्या खाजगी व्यावसायिकाने मात्र या हेतूला सपशील हरताळ फासला आहे दररोज सायंकाळी कर्णकर्कशा आवाजात डी जेवर चित्रपटातील अश्लील आणि विचित्र गाणी लावली जातात त्यामुळे मंदिरातील शांतता व पावित्र्य भंग पावत आहे तिथे मोठ्या आवाजात लावल्या जाणाऱ्या चित्रपटातील गाण्यांमुळे मंदिरातील भक्तांच्या ध्यानधारणेत व्यत्यय येत आहे तसेच ऍडव्हेंचर पार्क शेजारी शाह जहूर अली दर्गा हे प्रार्थनास्थळ आहे तिथे सुद्धा प्रार्थनेसाठी येणाऱ्या भक्तांना या ये डीजेचा त्रास होत आहे सोलापुरात पोलीस आयुक्तांनी आपण बंदी केली आहे तरीही त्यांच्या आदेशांची पायमल्ली ॲडव्हेंचर पार्क इथे होत असल्याचे निदर्शनास येते त्यामुळे पोलीस आयुक्तांनी ॲडव्हेंचर पार्क येथील डीजे बंदी करावी अशी मागणी करण्यात आली त्यावर पोलिस आयुक्तांनी त्याची दखल घेतली जाईल असे आश्वासित केले अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका